कापणाऱ्यांची भाषा करणाऱ्यांचा मांजा जुना झाला भाजप नेत्या अमृता पवार यांचे वक्तव्य दिनांक 15 जानेवारी रोजी संक्रांत उत्सवादरम्यान एवल्यातील नागरिकांमध्ये उत्साह पाहायला मिळत असतो असाच उत्साह एवल्यातील नेत्यांमध्ये देखील पाहायला मिळाला आहे राज्याच्या अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी पतंगबाजी करून विरोधकांची पतंग कापण्याची भाषा केली तसेच ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे यांनी देखील भुजबळांची पतंग आम्ही कापू असं वक्तव्य केलं त्यात आता भारतीय जनता पार्टीच्या नेत्या अमृता पवार या देखील मागे नसून त्यांनीही येवल्यातून पतंग उत्सवाचा आनंद लुटत पतंग पतंग कापणीची भाषा करणाऱ्यांचा मांजा आता जुना झाला असल्याचा टोला मंत्री छगन भुजबळ यांचे नाव न घेता त्यांना लगावला आहे स्टार टू महाराष्ट्र न्यूज साठी साकीर शेख एवला जनता जनार्दन को आणि ज्यांची पतंग त्यांना कापायची आहे पतंग त्यांचाच मांजा जुना झालेला आहे त्यामुळे त्यांचाच मांजाला धार राहिलेली नाही एवढ्याची जनता खूप शून्य आहे माझी तर पतंग मला मोडती त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आणि एवढ्याच्या नागरिकांना काय आता शुभेच्छा मी सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा देते मी त्यांना निवडून घ्या बोडफोड बोला असेच आपलं प्रगती जी काय चालू आहे ती आधी मोठ्या प्रमाणात तिथे चालू नायलॉन वांजा विषय कारण की आज पुन्हा एक घटना घडलेली हो, आहे आता लहान मुलीला एक पाच ते सात टाके पडले आणि चार दिवसात बरेच घटना घडल्या आहेत नायलॉन मांजाचा वापर होतो या विषयी काय सांगतो नायलॉन मांजाचा वापर हा आपण करू नये आणि आपण सर्वांनी ही आपली जबाबदारी आहे कुणालाच आपल्यामुळे दुखापत होऊ नये यासाठी मी सर्वांना विनंती करते की आपण नायलॉन मांजाचा अजिबात वापर करू नका दोऱ्याचा वापर करा मी जी इथे दोऱ्याचाच वापर करते आहे तीच मी सर्वांना विनंती करते आणि थांबते